मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरतीसाठी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पोस्ट ऑफिस भरतीची दुसरी मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि या मेरिट लिस्टमध्ये तुमची निवड झाली की नाही, या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं की नाही, कसं चेक करायचं ते पाहूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण जेव्हा तिसरी मेरिट लिस्ट लागेल तेव्हा सुद्धा आपला व्हिडिओ येईल. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तुमच्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट ओपन करायची आहे, India post G D S online dot G O V dot in आणि या वेबसाईटची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देणार आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर येथे बघा लाईव्ह नोटिफिकेशन चालतंय, G D S online engagement schedule जुलै दोन हजार चोवीस, जुलैमध्ये ही भरती निघाली होती आणि त्याची लिस्ट सेकंड लागलेली आहे आणि सर्व सर्कलसाठी आणि कोणकोणते सर्कल बाकी आहेत, फक्त हरियाणा आणि जम्मू काश्मीर बाकी आहे ते. तर लिस्ट डाउनलोड करण्यासाठी येथे खाली यायचं आहे आणि येथे बघा G D S online engagement schedule जुलै दोन हजार चोवीस शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट यावरती क्लिक करा आणि येथे बघा महाराष्ट्र आणि येथे तुम्ही कोणत्याही राज्याची लिस्ट डाउनलोड करू शकता, तुम्ही ज्या राज्यात फॉर्म भरला होता. आणि येथे बघा सप्लिमेंटरी लिस्ट सेकंड यावरती क्लिक करा आणि ही जी मेरिट लिस्टची पी डी एफ आहे ही तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर आपला टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलवरती याची डायरेक्ट लिंक मी देऊन दिलेली आहे, तिथून डाउनलोड करू शकता आणि सर्व चॅनलच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार आहेत. तर येथे बघा division, office, post name, community, registration number, percentage of marks आणि डॉक्युमेंट टू बी व्हेरीफाय, म्हणजे या डिव्हिजनला जाऊन तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर येथे तर नाव दिलेलं नाही आहे, तर कसं चेक करायचं, तर येथे सर्च बारमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आला म्हणजे तुमची निवड झालेली आहे. तसेच जर तुमची निवड झाली असेल तर तुम्हाला ईमेल आणि एस एम एसद्वारे सुद्धा कळवण्यात येणार आहे. जर तुमची निवड झाली असेल तर येथे बघा तीन दहा दोन हजार चोवीस पर्यंत संबंधित डिव्हिजनला जाऊन तुम्हाला ओरिजिनल आणि असे ज्यांचा झेरॉक्स डॉक्युमेंट घेऊन जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आणि या लिस्टमध्ये जर का तुमची निवड झाली नसेल, या लिस्टमध्ये जर तुमची निवड झाली नसेल तर तिसरी मेरिट लिस्ट लागेल आणि तेव्हा सुद्धा आपला व्हिडिओ येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा येणारा व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला भेटेल.